व्यासपीठावर उपस्थित श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, तसेच महाराष्ट्राच्या नेत्या रेखाताई ठाकूर, मुंबई अध्यक्ष अबुल हसन खान साहेब आणि सर्व मान्यवर यांना जय भीम. मी संतोष अंबुलगे, उत्तर मध्य जिल्ह्याचा उमेदवार आहे. माझ्यासमोर उज्ज्वल निकम, वर्षा गायकवाड असे दिग्गज असताना मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. साहेबांनी मला ही संधी दिली म्हणून मी त्यांचे आभार मानतो. ही जी उमेदवारी मला मिळाले हे उत्तर मध्य जिल्ह्यातून माझे कार्यकर्ते यांच्या जोरावर मी लढत आहे. एकदा उत्तर मध्य जिल्ह्याच्या कार्यकर्ते आपले हात वरती करावे. अरे तुम्ही उपस्थित आहात, लढायला तयार आहात ना? आता तुम्ही जरा घाबरलात की वर्षा गायकवाड ही येते विहारामध्ये, पंचायत समितीमध्ये येते आणि ती म्हणते मी बुद्धिस्ट आहे, मला मदत करा. अरे तू बुद्धिस्ट आहे ठीक आहे, हा अंबुलगे पण बुद्धिस्टच आहे ना. आणि इतके वर्ष तू राज्य करत असताना, सत्य असताना तू बौद्धांसाठी काय केलं? शिक्षण मंत्री असताना तू बुद्धांसाठी काय केलं हे स्पष्ट कर. 2.5 वर्ष ती होती, फक्त तिने जे फाईल गरम असेल किंवा जे वजन वाढत असेल तिथेच त्यांनी मदत केली. आणि जी बाई आपलं सरनेम लपवते, मला माहिती आहे गोडसेच आहे, तिचा काय संबंध आहे, पण मला गोडसे म्हटलं की मला जेव्हा गांधीजींची हत्या झाली मला ते एक नाव येतं. फक्त सत्तेत राहण्यासाठी आणि फक्त निवडणूक लढवण्यासाठी ही लोक आपल्या नावाचाही बदल करतात, बदल करत नाहीये. प्रियंका गांधी असेल ती प्रियंका गांधी वाड्रा लावते, सुप्रिया सुळे असतील ते सुप्रिया पवार सुळे लावते, मग यांना काय दिक्कत आहे? आणि यांच्या वडिलांचंही नाव कृष्ण आयोग ज्या 92 मध्ये दगले झाले होत्या, कृष्ण आयोग मध्ये निघालं होतं, त्याचं इम्प्लिमेंट झालं नाही. फक्त मी इथे सांगतोय, मी धारावीमध्ये उभे आहे, तिचं घर इथे आहे, सगळं काही इथे आहे, पण तिची विधानसभा ही का गेली? हे दुसरे आमचे ते आले, उत्तर मध्य का आले? अदानीचा मुद्दा असतानाही ती इथे का आली? हे तुम्ही विचार करावा. इथेच थांबतो. जय भीम.